जागतिक महिलादिनाचे औचित्य साधून विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून महिलांना शिलाई मशीन वाटप व प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
डिसेंट फाउंडेशनच्या संदर्भात सांगायचं झालं तर दीपक भाऊंनी आम्हाला गेल्या काही महिन्यांपूर्वी सुचवलं की महिलांसाठी आपण काही करू शकतो का, आणि म्हणून हा एक उपक्रम समोर आला. खरं तर महिलांना स्वावलंबी बनून त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी डिसेंट फाउंडेशन असेल, high speed computer, high speed skill hub असेल किंवा श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र असेल, या तिन्ही संस्थांच्या माध्यमातून हा एक स्तुत्य उपक्रम आपण सुरू केलेला आहे आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. मागच्या वेळेस सत्तर महिलांना आपण प्रशिक्षित केले आणि आता सुद्धा परत सत्तर महिलांची नावनोंदणी ऑलरेडी झालेली आहे. आणि म्हणून ह्या ज्या महिला स्वावलंबी बनणार आहेत त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे, त्याच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये त्याचा निश्चितपणे उपयोग आणि फायदा होणार आहे. खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सारे उपक्रम आपण तालुक्यामध्ये राबवतोय आणि हे राबवत असताना मग मुलींसाठी असेल, मुलांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, त्याचबरोबर महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, दिव्यांगांसाठी असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये डिसेंट फाउंडेशन ही संस्था काम करत आहे आणि त्याला आपल्या सगळ्या तालुक्यातील नागरिकांचा अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. खरं तर मला सांगायला आवडेल, आपण डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरांचं सुद्धा आयोजन करत आहोत. तालुक्यामध्ये दर महिन्याला सात आठ शिबिर आपली त्या ठिकाणी होतात. शंकरा हॉस्पिटल पनवेलच्या माध्यमातून आपण ते करतोय. आतापर्यंत जवळपास साडेतीन ते चार हजार लोकांना आपण नवी दृष्टी देण्याचं काम खरं तर केलेलं आहे. तीनशे पंच्याहत्तर अपंग बांधवांना आपण तीन चाकी इलेक्ट्रिक सायकल दिलेली आहे आणि पुढच्या काळात सुद्धा आपण आता येत्या एक दोन महिन्यात पुन्हा एकदा पन्नास एक साय तीन चाकी इलेक्ट्रिक सायकल आपण त्या ठिकाणी वाटप करणार आहोत. जे हे प्रशिक्षण या ठिकाणी मागच्या याच्यात झालं तर बऱ्याच महिलांची मागणी होती की आम्हाला शिलाई मशीन मिळाली पाहिजे. आता आम्हाला तुम्ही प्रशिक्षित केलंय, परंतु आम्हाला पुढे आता आम काहीतरी व्यवसाय करण्यासाठी तुम्ही शिलाई मशीन दिलं तर बरं होईल. आणि त्याच संकल्पनेतून सरांनी दोन मशीन उपलब्ध करून दिलेले आहे. परंतु डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून येत्या काळात आपण काही कंपन्यांना सी एस आरची मागणी करणार आहोत आणि निश्चितपणे मी त्या दिवशी पण प्रमाणपत्र वितरणाच्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की निश्चितपणे आमचा प्रयत्न राहणार आहे की ज्या महिलांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे त्यांना शिलाई मशीन देण्याचा सुद्धा आपण देण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. हा विश्वास या निमित्तानं देत असताना महिलांसाठी आपले आरोग्यविषयक अनेक उपक्रम चालू असतात. महिलांचं जुन्नर तालुक्यातल्या महिलांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी डॉक्टर अश्विनीताई कुळमेथे असतील, आमची सगळी डॉक्टरांची टीम, डॉक्टर शुभांगी वलवणकर आणि सगळी टीम खूप प्रयत्न करत आहे, खूप मेहनत घेत आहे. नारायणगावचे डॉक्टर आमेट डोके असतील, डॉक्टर वर्षाताई गुंजाळ असतील, या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला त्या निमित्तानं लाभत आहे. आपण महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग सुद्धा गेल्या वर्षी मागच्या आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त आपण ते ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग मशीन घेऊन तालुक्यातल्या एक हजार महिलांचं स्क्रीनिंग केलं आणि त्यातल्या जवळपास पाच महिलांचं ऑपरेशन सुद्धा आपण फ्री केलेले आहे. आता काही दिवसात आपण अजून एक दोन मशीन त्या ठिकाणी घेत आहोत. परवा काही डॉक्टर क्षेत्रातल्या लोकांशी आमची चर्चा झाली आणि महिलांमध्ये जो सर्वायकल कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर आहे त्याच्यासाठी सुद्धा संस्था प्रयत्नशील आहे आणि निश्चितपणे येत्या काळामध्ये जुन्नर तालुक्यातल्या महिलांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण प्रयत्न करणार आहोत.
नका. कारण असं म्हटलं की ती घराबाहेर पडून एखादी स्त्री जर काम करू शकत नसेल तर ती घरात राहूनही बरंच काही करू शकते. आता यांनी शिवण क्लास तुम्हाला फ्री केलाय तर ते एक तुम्ही बाहेर जाऊन स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी करू शकाल. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते की त्यांनी ह्याही पद्धतीचा विचार केला.
बसून जा. बसू.
कारण आम्ही डिसेंट फाउंडेशन बरोबर बऱ्याच आदिवासी शाळांमध्ये जाऊन ज्या मुलींना पिरियडच्या बद्दल काहीच माहिती नाहीये त्यांना व्यवस्थित माहिती देऊन त्या काळात तुम्ही काय केलं पाहिजे, कशी काळजी घेतली पाहिजे याची आम्ही खूप माहिती त्या मुलींना दिलेली आहे.
मी काय म्हणलं हॅलो, बोला
पण महिलांच्या बाबतीत असंही त्यांनी काही काम केले हे पहिल्यांदाच मला कळते, त्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करते.
हा, जरा कार्यक्रमात होतो. कसं काय
आणि आज तुमचा जो काही फ्री शिवण क्लास ठेवलेला आहे आणि त्याचा सगळ्यांना खूप फायदा होईल अशी आशा व्यक्त करते. आणि स्त्रियांच्या बाबतीत म्हणाल तर स्त्रिया खऱ्या अर्थाने जरी घरात त्या स्वतःला दुय्यम स्थान घेत असतील तरी त्या पूर्ण समाजाचा केंद्रबिंदू आहे.
हां हां, बरं करतो.
एक स्त्रीने मनात आणलं तर ती खूप काही करू शकते. जिच्या हाती आहे पाळण्याची दोरी ती राष्ट्र उद्धारी.
हॅलो
म्हणजे तुम्ही काही नाही केलं तर तुम्ही तुमच्या मुलांना एक चांगला संस्कार देऊन एक भावी पिढी इतकी चांगली घडवू शकता.
हॅलो,
आणि हे फक्त आणि फक्त स्त्रीच करू शकते, कारण तिला निसर्गाने देवाने असामान्य ताकद दिली आहे.
कोण? सम्राट
फक्त स्त्रीच आई होऊ शकते, तिच्यात ते ममत्व आहे, सहनशीलता आहे, सगळ्या कुटुंबाला एकत्र घेऊन पुढे जाण्याचं तिने मनात आणलं तर एका कुटुंबाला ती खूप वरती पण आणू शकते रात्रंदिवस.
नाही, आता आज नाही सांगता येणार त्यांना म्हणा आज नको आता. नाही नाही
पण मला असं म्हणायचं की ह्या सगळ्या समाजाने अशी मान्यता केली आहे की जी स्त्री खूप दिवसभर घरात काम करत असते, फक्त घरच्यांचा विचार करते, ती महान स्त्री.
नाही नाही आता नंतर करू. त्यांनी फोन तर करायचा आहे.
तर आता तशी व्याख्या राहिली नाहीये. स्त्रीनी थोडंसं स्वतःकडे पण बघितलं पाहिजे, स्वतःच्या आरोग्याच्या बाबतीतही जागरूक झालं पाहिजे. कारण तुम्ही जर स्वतः सशक्त सक्षम असाल तरच तुम्ही तुमची भावी पिढी, तुमचं घर सगळं पुढं नेऊ शकाल. म्हणून मी सगळ्या स्त्रियांना आवाहन करते की जसं तुम्ही स्वतःसाठी वेळ काढून शिवण क्लास करण्याचा जो काही निर्णय घेतलाय त्याचं मी खूप कौतुक करते की तुम्ही आज स्वतःचा विचार केला की तुमचा सगळा वेळ संपल्यानंतर तुम्ही हे पण काही करू शकता, कुटुंबाला मदत करू शकता. पण त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. स्वतःसाठी थोडासा अर्धा तास वेळ काढून एक आरोग्य उत्तम करण्यासाठी व्यायाम केला पाहिजे, व्यवस्थित ताजं अन्न घेतलं पाहिजे आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची पण तेवढीच काळजी घेतली पाहिजे.
दहा पंधरा मिनिटात, दहा मिनिटात सांगतो, दहा ते पंधरा मिनिटात.
आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण त्याच्यामुळे एक जो आत्मविश्वास आपल्यामध्ये येतो तो आपल्याला खूप काही आनंद देऊ शकतो. कारण बऱ्याच वेळा मी बघितलं जातं की ज्या स्त्रिया दिवसभर घरात काम करत असतात तरी विचारलं तुम्ही काय करता, काही नाही आम्ही घरात असतो. पण सगळ्यात मोठा जॉब तर घरात राहून सगळी कामं करणं हाच असतो आणि त्याला आज समाजामध्ये थोडंसं कमी लेखलं जातं. ती बाहेर जाऊन काम करते म्हणजे ती किती महान आहे. तर मी तर म्हणेन ज्या घरात राहून सगळं करतात त्या स्त्रिया खूप म्हणजे स्वतःला एक कमीपणा घेऊन त्या सगळ्या घरादाराचं करत असतात. तर तसं न करता आता सगळ्या स्त्रियांनी पुढे येऊन स्वतःसाठी पण काहीतरी विचार केला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. तीच तुम्हाला एक पुढे जाण्याची ऊर्जा देईल, आत्मविश्वास देईल आणि तुम्हाला समाजामध्ये आदराचं स्थान प्राप्त होईल. तर तुम्हाला सगळ्यांना ते लाभो, दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो, आत्मविश्वास मिळो, ही शुभेच्छा देऊन मी इथे.
त्यांना मानाचा मुजरा. क्रांतीज्योती सावित्रीबाई यांना विनम्र अभिवादन. आणि आज सर्वच जिजाऊंच्या लेकी सर्वांना आठ मार्च महिला दिनाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. आज जे काही Decent Foundation, high speed club, then महि सश दिव्यांग सशक्तीकरण जे केंद्र आहे यांनी जो हा प्रोग्राम हे हे जे शिबिर तुमच्यासाठी आयोजित केलं आहे, तर ही अतिशय खरंच सन्मानाची गोष्ट आहे सर्वांसाठी की एवढी सं छान संधी आपल्याला मिळते. आणि मेन म्हणजे लेडीजचं कसं असतं की अरे मी म्हणजे घरात राहून मी घरी असते, मी घरी असते, मी घरी असते. इव्हन आम्ही स्टुडंट्सला पण बघतो कॉलेजमध्ये, तर काही मुलींमध्ये एक चर्चा चाललेल्या असतात, माझी आई घरीच असते, मग तुझी आई काय करते? किंवा मुलांमध्ये एक समज असतो तो की हां माझी आई खूप काहीतरी वेगळं करते, म्हणजे बाबा मला काहीतरी वेगळं स्थान आहे आणि माझी आई तर घरीच असते. मग मुलं काय करतात की शक्यतो मुलीच की तुला काही कळत नाहीये, हे जनरल झालंय सगळ्यांचंच की तुला काही कळत नाही, तुला काही कळत नाही. अरे असं नाहीये, तुला काही कळत नाही, तिलाच तर सगळं कळतंय आणि तिने तुला इथपर्यंत घडवलंय. पण हा समाज किंवा आजची जी पिढी आहे हे समजण्याच्या खूप बाहेर आहेत ही मुलं. तर माझं सर्वांना एकच हे आहे की तुम्ही सर्वजण किंवा आपणच सर्वजण घर सांभाळतो, सर्व जबाबदाऱ्या आपण पार पाडतो, मुलं सांभाळतो, त्यानंतर बाहेरचंही काम असेल ते पण करतो आणि सर्व जबाबदाऱ्या सांभाळून नंतर शेवटी कुठेतरी आफ्टर थर्टी फोर्टी आपल्याला असं वाटतं की अरे मला ह्याची आवड होती, मला गायनाची आवड होती, मला नृत्याची आवड होती, किंवा मी हे करू शकले असते, मला माझ्यात हे स्किल खूप चांगलं होतं, मी करू शकले असते. पण हे कधी समजतं एक लाईफची एक स्टेज गेल्यानंतर, आणि मग तेव्हा आपण जागे होतो आणि मग तेव्हा कळतं की नाही अरे आता मी काहीतरी करायला हवं होतं. पण सगळेच थोडेसे त्या एजच्या खाली आहे तिथे, तर आपण एकदम योग्य वेळेत आपण जागे झालो आहोत आणि आपण काहीतरी करण्याची क्षमता ठेवतो, ही खूप आनंदाची गोष्ट आहे सर खरं तर सर्वांसाठी. आणि जेव्हा माणूस प्रवास करतो ना, शंभर टक्के त्याला खूप सगळी आव्हानं असतात किंवा खूप संकटही असतात. तर ही सगळं संकटं आणि ही सगळी आव्हानं पेलण्याची क्षमता फक्त एका स्त्रीमध्येच असू शकते आणि तीच हे सगळं करते. तर जसं जी पी एस आपल्याला रस्ता दाखवतो कारला की चालताना, तसं आपलं जी पी एस आपणच आहोत. आपल्याला काय करायचंय हे कोणी येऊन सांगणार नाही. आपण जसं आपल्या मुलांना सांगतो किंवा आपली फॅमिली सांभाळतो, तसं लेडीजला कोणी सांगत नाही की अरे तुझ्यात ही स्किल खूप चांगलं आहे, तू करू शकतेस, तू जा बाहेर, तू कर, असं शक्यतो कोणी आता तरी म्हणतात, पण बऱ्यापैकी म्हणत नाहीत ते.
मग त्यांना टेन्शन येतं, अरे घराचं कसं होईल, सगळ्या जबाबदाऱ्या असतात. तर आपलं जी पी एस आपणच आहोत, आपलं नेव्हिगेटर नेव्हिगेशन आपणच करायचंय, आपल्याला कुठं स्टॉप करायचंय किंवा कुठं थांबायचंय किंवा कुठे कोणती दिशा आपल्याला निवडायची हे आपण आपलं ठरवायचंय. तर सर्वांना खरंच या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि सर्व महिलांना एकच विनंती आहे की सर्वांनी खरंच इथे डॉक्टर्स आहेत ऑलरेडी, डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलंय आरोग्याबद्दल, पण खरंच आपण जर आपल्या आरोग्याची काळजी घेतली, जर आपण फिट असेल ना तरच ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितपणे करू शकतो, अन्यथा आपण झिरो. मग मला काहीतरी दुखतंय आणि मग मी घरात झोपून राहतीये, मग आपण डिप्रेस होतो, त्यानंतर काहीतरी निगेटिव्हिटी घरामध्ये आपल्यामध्ये भरली जाते आणि ही निगेटिव्हिटी जर आपल्याला दूर करायची असेल तर ह्या ह्या जे प्रशिक्षण शिबिर आहे हे खरंच खूप चांगली संधी सर तुम्ही देताय सर्वांना की एक बाहेर काहीतरी जाऊन एक स्वयंरोजगारी महिला व्हावी आणि त्याची खरंच खूप गरज आहे. कारण की आज आपण बघतोय की एवढी महागाई वाढली की एकट्याच्या पुरुषाच्या एकट्याच्या कमाईवर सगळं घर घर चालणं शक्यच नाहीये. आता तरी सरकारने केलंय की महिलांना मुलींना फ्री शिक्षण केलंय, पण जर घरात दोन तीन मुलं असतील तर त्यांची फीज वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही बघतोय, म्हणजे रोज तिथं अनुभव करतोय की सगळ्या गोष्टी आम्ही अनुभव करतोय रोज की मुलांना फी भरायला किती प्रॉब्लेम्स असतात, की मुलं आमच्याकडे चार्ज, काही मुलं पासआउट होतात तरी पण फीज भरत नाहीयेत. म्हणजे अशी परिस्थिती आहे आज की तरी पण आम्ही त्या मुलांना हां ठीक ठीक आहे की नंतर भरा किंवा काहींचे जॉब लागल्यानंतरही मुलं फीज आणून देतात, अशी परिस्थिती आहे. काही संस्था आहेत ज्यात सी आर सी एस आरमधनं मदत करतायत मुलांना, अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत खरंच प्रत्येकाला म्हणजे नवऱ्यासोबत बायकोलाही तितकंच ठामपणे उभं राहून खांद्याला खांदा देऊन काम करणं गरजेचं आहे. आणि खरंच ह्या ज्या संस्था आहेत, रिसेंट फाउंडेशनचं तर खरंच मी कौतुक करावं तेवढं थोडं आहे, खूप मोठं कार्य हे सगळे करतायत. आणि सर तुमच्या पुढील यापुढील कार्याला खूप खूप शुभेच्छा.
हा दिवस साजरा करायला आपण खूप नशीबवान आहोत, कारण या दिवसाची सुरुवात जिथून झाली अमेरिकेतून आणि मग भारतात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्यांनी एवढ्या यातना घेऊन हा दिवस आपल्यापर्यंत पोहोच केला म्हणावं. त्यांना त्या काळात तशा तशा सोयी सुविधा सुख भेटलेलं नाही, पण त्यांच्या क्रांतीतून त्यांच्या कष्टातून आज आपल्याला हा दिवस पाहायला मिळतोय. त्या हकदार आहेत ॲक्च्युली हा दिवस बघण्याच्या, पण तरी त्यांच्या वतीने आपण हा सगळा दिवस बघतोय. त्यासाठी मला माझा आणि तुमच्या लोकांसाठी पण गर्व वाटतो. सर्वांनी मान्यवरांनी बऱ्यापैकी मुद्दे कव्हर केलेले आहेत, जे तुमच्यापर्यंत आजच्या दिवसाच्या निमित्ताने का असेना, जे वर्षभरात आपण तीनशे पासष्ट दिवस घालवतो ते पासष्ट तीनशे पासष्ट दिवसाचं सगळं तुमचं योगदान, काम सगळे ह्या मान्यवरांनी त्यातून दाखवायचा ट्राय केला आहे. तर माझं, मी खूप छोटी आहे वयाने आणि आत्ताच माझ्या करिअरला सुरुवात झालेली आहे, पण जेवढेही ऑब्झर्वेशन माझ्या पुढे पडतं तर त्यात सुख, समाधान, आनंद, आरोग्य ह्या चारही गोष्टी जगताना जर आपल्याला त्यासाठी काही आणावं लागत असेल, काही योगदान त्यात करावं लागत असेल तर नक्की महिलांनी करायला पाहिजे. सुख समाधान हा आपल्या बऱ्यापैकी कुटुंबातून मिळत असतो, आपण जे कार्य करतो त्यातून मिळत असतो. आता ह्याच्या व्याख्या बदलत चाललेल्या आहेत. आपण एकविसाव्या शतकात आलेलो आहोत, आधीच काळ राहिलेला नाही. जे श्रीमंत आहेत त्यांना घराबाहेर जाऊन काम करण्याची गरज नाही. जे आपल्या दारिद्र्य पातळीवर आहेत, आर्थिक पद्धतीने थोड्या खाली पातळीवर आहेत, गरजा आहेत, त्यांनी नक्कीच पुढे येऊन शासनातर्फे असो, समाजातर्फे असो, संस्थेतर्फे असो किंवा वैयक्तिक पातळीवर जाऊन काम करून त्याचा मोबदला घेऊन कुटुंबाला पुढे नेणं, राष्ट्राला पुढे नेणं हे आपल्याला करायचं असतं. कन्सेप्ट ती एकच असते की जे काही करतो आपण ते कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय आणि शेवटी आपल्याला त्यातून काय मिळतंय. काही महिला अशा पण आहेत ज्या घरी राहून आपल्या जसं आजी असेल त्यांना घर सांभाळण्यातच समाधान होता. मधल्या पिरियडच्या महिला अशा होत्या की त्यांना ती करिअर पुढे आणायचं होतं आणि आपल्या कुटुंबाला पुढे घेऊन जायचं होतं, आर्थिक पद्धतीने असो किंवा त्या नॉलेज लेवलला, स्किल्स लेवलला असो. थोड्या पुढचं जग असं असेल की सगळं काही असेल आपल्याकडे, पण एकामेकांना द्यायला टाइम नसणार आहे. आईला बाळाला असो, आजीला नातवंडांना असो, किंवा असं टाइम कमी पडेल. तर आपल्या आपल्या वैयक्तिक पातळीवर तुम्ही ठरवा की तुम्हाला आयुष्यात काय पाहिजे आहे. इथे शिवण class, Decent Foundation, high स्पी हायस्पीड क्लब जुन्नर आणि राधेश्याम दिव्यांग सशक्ती सशक्ती केंद्र यांच्या मार्फत तुम्हाला एक छोटीशी संधी दिली जात आहे. ती ॲक्च्युली पुढे तुम्हाला खूप मोठी बनवेल तुमच्यासाठी. आज तुम्ही बघता शिवण क्लास, ब्युटी पार्लर, डिझायनिंग या सगळ्या क्षेत्रामध्ये महिला किती पुढे आहेत. आणि हे क्षेत्र स्किल्सवाले क्षेत्र नाही तर आपले प्रशासकीय क्षेत्र असो, पॉलिटिकल क्षेत्र असो, खूप पुढे आहेत महिला. पण माझं एवढं एक म्हणणं असेल की ठरवताना फक्त साईडची काय करताय, समोरची काय करताय, मागचीने काय केलं होतं एवढं न करता मला काय करायचं आहे आणि त्या तुम्ही जे करणार आहात त्यातून आपली कुटुंब, कारण हा कुटुंब, फॅमिली प्रत्येक गोष्टीचा कणा आहे, तो कधी सुटणारा नाही. तो सोडून तुम्ही गेलेत तर तुम्ही पण आनंदी राहू शकत नाही. तर त्याला घेऊन चालावं आणि जेही तुमच्या आनंदासाठी, आणि आनंद जिथं येतो तिथं जबाबदाऱ्या येतात, जबाबदाऱ्या आल्या की थोडी बंधनं पण स्वीकारावी लागतात. तर ह्या तिन्ही चारही गोष्टी कन्सिडर करून आपल्या मुलींना, मुलांना, दोघांनाही पुढे हाकायला पाहिजे आपण आणि स्वतः पण आपण आपल्या परिवारासोबत पुढे जायला पाहिजे. एवढं बोलून मी इथे थांबते. आणि डिसेंट फाउंडेशनचा मला मला आणि माझं त्यांना नेहमी सपोर्ट असेल. त्या बऱ्याच कार्यक्रमांना मी त्यांचे अटेंड करते. त्यांचं इनिशिएटिव्ह छोटे छोटे का असेना, खूप छोटे का असेना, खूप मोठ्या प्रमाणात बदल आणत आहेत की ही जी सेवाभावी संस्था तुमच्या पुढे येऊन एवढे कार्य करताय ते तुम्ही खरंच लक्की आहात. मी नेहमी म्हणत असते की जुन्नर तालुका त्या बाबतीत खूप भाग्यवान आहे. इतर तालुक्यात किंवा महाराष्ट्रातल्या इतर काना इतर कानाकोपऱ्यात पण तुम्हाला हे सापडणार नाही. तर तुम्हाला जे भाग्य लाभले आहे त्याचा तुम्ही उपभोग घ्यावा.